सुटला शेवटचा सेमी फायनल पाच सुटला आणि पाच मध्ये पाच गाड्यामध्ये लढत चालवली. सुंदर असा शिस्तबद्ध मैदान आणि मैदानातील शेवटचा सेमी फायनल पाच पळतोय. आड्याल सुंदर अशी गाडी पळतोय आणि लढत चाली. हा निकाल द्या विशाल भाऊ तुम्ही. आदिभाऊ या इकडे, आदिभाऊ इकडे या. आणि आदतची ऑनलाईन नोंद या ठिकाणी चालू आहे. उद्या सुद्धा याच पाठीवरती आदतचं मैदान होणार आहे. आपण ताबडतोब ऑनलाईन नोंद करून घ्यायची, ऑफलाईन सुद्धा नोंद या ठिकाणी चालू आहे. शेवटच्या सेमीचा निकाल या ठिकाणी पंच बघतायत. पहिल्या चार सेमींचा निकाल या ठिकाणी आलेला आहे. सेमी फायनल पाचचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल पाच मध्ये सुद्धा पाच गाड्यांच्या लढत झाली. शेवटच्या क्षणापर्यंत दोन गाड्यांमध्ये लढत झाली आणि त्या लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक एक मधून पले गाडी महाकाल ग्रुप पप्पू शेठ पाटील यांचा शंभू आणि महाकाल निंबू धुळे या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या चालकाचा हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाहिली शंभू आणि महाकालची गाडी या ठिकाणी फायनल साठी पात्र.